एकट्याने किंवा निर्जनस्थळी जाऊ नका. ग्रहणाचा होळीच्या सणावर फारसा परिणाम होणार नाही. गर्भवती स्त्रियांनी चंद्रग्रहण थेट पाहू नये. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला सांगत आहे. पहा, चंद्रग्रहणाची सुरुवात 14 मार्च रोजी सकाळी 9:29 पासून ते दुपारी 3:29 पर्यंत राहील. आणि लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला सूतक काल मान्य नाही, म्हणजेच या ग्रहणाचा होळीच्या सणावर फारसा परिणाम होणार नाही. पण तरीही काही संकेत, काही सावधगिरी आणि काही नियम आहेत जे मी तुम्हाला सांगितले आहेत. हे ग्रहण खग्रास चंद्रग्रहण असेल, याचा अर्थ चंद्राचा काही भागच ग्रहणाच्या प्रभावाखाली येईल, संपूर्ण चंद्र नाही. म्हणूनच याला खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतात. खंडग्रास चंद्रग्रहणात चंद्राचा काही भाग पृथ्वीच्या सावलीत जातो, त्यामुळे चंद्राचा एक भाग अंधारात बुडाल्यासारखा दिसतो आणि तोच आपण ग्रहणाच्या स्वरूपात पाहतो. हे ग्रहण काही विशिष्ट ठिकाणीच स्पष्टपणे दिसू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत. सूतक कालापासून ग्रहणाच्या वेळी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या टाळाव्यात, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि कोणत्या नियमांचे पालन करावे, या सर्व गोष्टी एकदा व्यवस्थित लक्षात ठेवा आणि तुमचा सण आनंदाने साजरा करा. अन्यथा असे होऊ नये की हे ग्रहण तुमच्या आनंदावरही प्रभाव टाकेल आणि तुमच्या जीवनातील सुखही हिरावून नेईल. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. चंद्रग्रहणाच्या वेळी घराबाहेर अजिबात जाऊ नये, कारण त्यामुळे संकट वाढू शकते. काही सकारात्मक परिस्थितीही नकारात्मक होऊ शकते. गर्भवती स्त्रियांनी चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण थेट पाहू नये, त्याच्या सावलीतही जाऊ नये. ग्रहण संपल्यानंतर घराची शुद्धी करावी. घर स्वच्छ करण्यासाठी गंगाजल किंवा गोमूत्र यांचा वापर करावा. ग्रहण संपल्यावर घराघरात पूजाअर्चा केली जाते आणि शुद्धीकरण केले जाते. तुम्हीही हे करायला विसरू नका. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रहण सुरू होण्याआधी आणि ग्रहण संपल्यावर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ग्रहणानंतर आपल्या आर्थिक स्थितीनुसार काही दानधर्म करावा. ग्रहण सुरू असताना धारदार वस्तू जसे की सुरी, चाकू, सुई यांचा वापर करू नका. शिवाय ग्रहणाच्या वेळी शिलाईचे कामही टाळा. निःसंदिग्ध डोळ्यांनी चंद्रग्रहण पाहू नका. चष्मा लावून किंवा अन्य सुरक्षित साधनांचा वापर करूनच पहा, कारण निःसंदिग्ध डोळ्यांनी पाहिल्यास मनात भीती उत्पन्न होते आणि शरीरात काही आजारही निर्माण होऊ शकतात.
यावेळी होळीचा सण रात्री साजरा केला जाईल, जेव्हा ग्रहण पूर्णपणे समाप्त होईल. सूतक लागू होत नसल्याने ग्रहणाचा पूर्ण परिणाम जाणवणार नाही, पण तरीही खबरदारी घेणे गरजेचे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, फाल्गुन महिन्याची पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. फाल्गुन महिन्यात फाल्गुनोत्सव साजरा केला जातो. खाटू श्याम मंदिरात विशेष पूजन होते. पुष्करच्या ब्रह्मा मंदिरात मोठ्या भक्तिभावाने होळी खेळली जाते. मथुरा, वृंदावन, उज्जैन महाकाल मंदिर, पुष्कर अशा ठिकाणी मोठ्या उत्साहाने होळी साजरी होते. असे मानले जाते की या महिन्यात देवतासुद्धा भक्तांसोबत रंग खेळण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांचे जीवन आनंदाने भरतात. परंतु काही लोक होळीच्या दिवशी चुकीचे वर्तन करतात, जसे की नशेचे सेवन करतात किंवा अपायकारक पदार्थ खातात. असे केल्याने कुंडलीवर वाईट परिणाम होऊ शकतो. ग्रहणाच्या काळात अशा गोष्टी टाळाव्यात. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रहणाच्या वेळी कोणतीही शुभ कार्ये करू नयेत, कोणतीही नवीन गोष्ट विकत घेऊ नये, कुठेही अनावश्यक प्रवास करू नये. ग्रहणाच्या वेळी कोणालाही कोणतीही वस्तू दान करू नका. जर कोणी काही मागण्यासाठी येत असेल तर त्याला स्पष्ट नकार द्या. ग्रहणाच्या काळात जर घरातून काही बाहेर गेले तर त्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या सर्व छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करा आणि ग्रहणाचा परिणाम टाळा. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि सकारात्मकता राहावी म्हणून या सूचना लक्षात ठेवा आणि योग्य प्रकारे आचरण करा. सिंह राशीच्या लोकांनो, आता पुढील गोष्ट, जर तुम्हाला आरोग्यासंबंधी समस्या असतील, कोणतीही गंभीर आजारपण असेल किंवा लहान मोठ्या आजारांपासून मुक्तता हवी असेल तर तुम्हाला फक्त एक छोटीशी वस्तू तुमच्या खिशात किंवा गळ्यात टाईट करून बांधायची आहे. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे होलिकेचा दहन झाला आहे तिथून थोडीशी उष्ण राख किंवा एखादा जळका कोळसा घरी आणा. त्या राखेला एका छोट्या झिपर पिशवीत ठेवा किंवा ताईत बनवून गळ्यात, कंबरेला किंवा हाताला बांधा. यामुळे तुम्हाला कोणताही मोठा आजार होणार नाही. तुमच्या शरीरावर आरोग्य देवतेची कृपा राहील आणि तुम्ही निरोगी राहाल. ही राख किंवा कोळसा तुमच्यासोबत असेल तोपर्यंत तुम्हाला कोणतीही गंभीर समस्या होणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, या होलिका दहनच्या दिवशी चंद्रग्रहणाचा महासंयोग बनत आहे, जो खूप शुभ असणार आहे. मात्र काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे.
होलिका दहनच्या दिवशी एकट्याने किंवा निर्जनस्थळी जाऊ नका. या दिवशी नकारात्मक शक्ती अत्यंत प्रभावी असतात. त्यामुळे निर्जन ठिकाणी गेल्यास त्या शक्तींचा परिणाम होऊ शकतो. याशिवाय होलिका दहनच्या दिवशी परफ्यूम लावू नका. परफ्यूम लावल्यास नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव होऊ शकतो. ही काही सावधगिरीची कारणे मी तुम्हाला सांगितली आहेत. यांचे पालन करा आणि कोणताही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान मी तुम्हाला देईन. आम्हाला आशा आहे या विशेष दिवशी भोलेनाथाची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. हर हर महादेव.